कारचा ताबा सुटल्यानं रस्त्याच्या शेजारी उभ्या असलेल्या स्विफ्ट गाडीला धडक देऊन कारनं समोरून आलेल्या ॲक्टिवाला जोराची धडक दिली. या अपघातात तिघेजण गंभीर जखमी झाले असून हा अपघात शुक्रवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास बिलवर टेकडी इथं घडला. Panhala तालुक्यातील घोटवडे गावचे बाबासाहेब यशवंत पाटील हे शुक्रवारी सायंकाळी कार घेऊन येवलूजकडून घोटवडे गावी चालले होते. बिलवर टेकडीवर असणाऱ्या शुगर कारखान्याच्या समोरील वळणावर त्यांचा गाडीवरील ताबा सुटला. त्यामुळे त्यांच्या कारनं रस्त्याच्या शेजारी उभ्या असलेल्या घरपण गावच्या शुभम बीडकर यांच्या स्विफ्ट गाडीला जोराची धडक दिली आणि त्यानंतर समोरून आलेल्या ॲक्टिवा दुचाकीलाही जोराची धडक दिली. यामध्ये दुचाकीवरील भाचरवाडी गावचा अजय रेडेकर, करवीर तालुक्यातील पडवळवाडीचा संकेत पडवळ आणि कोतोलीचा व्यंकटेश पवार असे तिघेजण गंभीर जखमी झाले. जखमींना Kolhapur आतील खासगी आणि शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. याबाबत panhala पोलिसात गुन्हा दाखल झालाय.